पेपरला 2 दिवस येतंय की पाऊस पडल्यामुळे अनेक स्ट्रक्चर पडायला लागले आहेत, गळती लागायला लागली आहे. अगदी Ram मंदिराला देखील गळती लागली, रामाचं मंदिरही गळायला लागलं. खरं नाही ना, मग खोटंच असेल ते. अध्यक्ष महोदय, नाही, Ram आमच्या पार्टीत आलाय, मी सांगतो ना, त्याच्यावर येतो मी तो मुद्दा. हो, Ram आमच्या पार्टीत आलेला आहे आता. अध्यक्ष महोदय, लोकसभेची निवडणूक झाली, आता त्यांनी विषय काढला म्हणून सांगतो. अध्यक्ष महोदय, 2019 साली Narendra Modi ंचं लीड त्यांच्या मतदारसंघात 4,79,000 होतं. अध्यक्ष महोदय, या वर्षीचं लीड किती, ते घटलं आणि 1.5 लाखावर, मोदी साहेबांचं लीड 1.5 लाखावर आलं. अध्यक्ष महोदय, निवडणुकीचा मतितार्थ कळण्यासाठी एवढं पुरेसं आहे. मोदी साहेबांचं लीड 4-4.5 लाखावरून 1.5 लाखावर आलं. हे आपली त्यांच्यावर तुलनाच होऊ शकत नाही.
मी जयंतराव मगासपासून मी सांगतो, विषयाच्या बाहेर जाऊ नका तुम्ही, मेहरबानी करा,
अध्यक्ष महोदय, हे Ram,
मेहरबानी करा. मी अध्यक्षाच्या खुर्चीवर आहे, मेहरबानी करा, तुम्ही विषयाच्या बाहेर जाऊ नका.
अध्यक्ष महोदय, अभिभाषण म्हणजे Maharashtra च्या सर्व परिस्थितीचा व्यापक आढावा.
हा तुमचा जो विषय हा विषय
तो हे काय पुरवणी मागण्यावरच्या डिमांडवरचं भाषण नाही, त्यामुळं याच्यावर ही मोकळीक असते.
तुम्हाला एवढंच सांगतो, हा जो विषय राज्यपालांच्या विषयामध्ये नाही म्हणून मी रेकॉर्डवरती काढून टाकतोय.
आपण अध्यक्ष महोदय, मला कोणत्या नियमाने हे सांगताय तेवढं सांगा. कोणत्या नियमाने तुम्ही मला माझं भाषण रिस्ट्रिक्ट करताय हे सांगा.
जो राज्य एक तुम्हाला राज्यपालांच्या भाषणामध्ये हा विषय नाहीये, तुम्हाला एवढंच सांगतो,
तुम्ही कोणत्या निर्णयाने माझं भाषण रिस्ट्रिक्ट करताय हे मला सांगा.
पण ह्या विषयामध्ये हा विषय नाहीच आहे.
विषय काय आहे? विषय रामापर्यंत त्यांनी नेला.
तुम्ही काही विषय घ्याल आणि तुम्ही सांगत बसाल तर नाही चालणार इथे.
आपले मंत्री महोदय खाली बसून मला अध्यक्ष महोदय, कोण अध्यक्ष महोदय, मी कौतुक करतोय मोदी साहेबांचं, चिडू नका. मोदी साहेब निवडून आले हे सांगतोय, मोदी साहेब निवडून आले हे सांगतोय. फक्त यावेळी मार्जिन कमी झालं याचं दुःख तुम्हाला सगळं आहे हे दिसतंय मला.
जा, तुम्ही शांत बसा, तुम्ही शांत बसा. जयंतराव विषयावरती या.
विषयावरच येतो ना ते, ह्यांना शांत करा.
अरे बाबा
अभिभाषणावर म्हणजे
साहेब विषयावरती या.
Maharashtra वरच बोलतो मी. अध्यक्ष महोदय,
का हो सर,
यांचा जनाधार घटलेला आहे लोकसभेत आणि त्यामुळे जिथं जिथं रामाची तीर्थस्थानं आहेत तिथं सगळीकडे यांचा पराभव झाला.
कुठेही Ram यांच्या बरोबर राहिला नाही, Ram आमच्या बरोबर आहे. खरंच नाहीये, Ram आमच्या बरोबर आहे. आणि Ayodhya ला देखील पराभव झाला, पण Maharashtra च्या बाहेर जायचं नाही असा आपला आदेश आहे, म्हणून मी तो विषय तुमच्या आदेशाप्रमाणे राहतो. पण काळारामचं मंदिर जिथे आहे तिथंही विरोध पराभव झाला.
हो साहेब, हो साहेब.
त्यामुळे अध्यक्ष महोदय, मी आपल्याला एवढंच या ठिकाणी सांगतो की या ठिकाणी रामटेक असो नाहीतर काळारामाचं मंदिर असो, अध्यक्ष महोदय यांचा जनादर घसरला.
साहेब, इथे ना आता हे सदस्य सुनील प्रभू आहे इथे, त्याचं नाव घेतो.
आणि हे काय म्हणतात तर मुस्लिम आणि दलित समाजामध्ये खोटे कथानक पसरवल्यामुळं Maharashtra त भाजपचा पराभव झाला.
वैभव नाईक आहे, वरचे कोण दिसतच नाही.
अध्यक्ष महोदय, मुस्लिम आणि दलित समाजाला तुम्ही काही दुधखुळे समजता काय? अध्यक्ष महोदय, कोणी येऊन काही बोललं की ते त्याच्यावर विश्वास ठेवतील का? मुस्लिम आणि दलित समाजाला स्वतःचा विचार करण्याची कुवत आहे, शक्ती आहे, बुद्धी आहे. ते कोणाचीही न ऐकता स्वतंत्र बुद्धीनं आजपर्यंत मतदान करत आलेले आहेत. आणि अध्यक्ष महोदय, या ठिकाणी खरं म्हणजे इंडिया आघाडीला जो विजय मिळालाय त्यात सगळ्यांनीच मतदान केले, पण सच्चा जो हिंदू आहे, त्या सच्चा जो हिंदू आहे त्या बसल्यावर बोलू नये असा आदेश द्या. अध्यक्ष महोदय, मला संरक्षण द्या. अध्यक्ष महोदय, संरक्षण द्या. सच्चा अध्यक्ष महोदय, सच्चा जो हिंदू आहे त्या सच्चा हिंदूंनी, खऱ्या Ram भक्तांनी इंडिया आघाडीला मतदान केलं आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय आम्ही जवळपास 30 पर्यंत गेलो, 31 पर्यंत गेलो.